बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सुप्रसिद्ध लेखक आणि संगणक तज्ज्ञ अच्युत गोडबोले यांचं व्याख्यान कणकवली व्यापारी संघाद्वारे आयोजित करण्यात आलंय. पाहुयात हे व्याख्यान कधी होणार आहे.
व्यापारी संघातर्फे या वर्षीपासून एक वेगळा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे आणि त्या उपक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये व्यापारी हा आपल्याला लुटण्यासाठीच, आपल्याकडनं पैसे काढण्यासाठीच कार्यरत असतो असा एक समज जो आहे हा बदलायचा आहे आणि त्यासाठी आम्ही हे पहिलं पाऊल कणकवली व्यापारी संघातर्फे उचललेलं आहे. या अंतर्गत एक व्याख्यानमाला आम्ही सुरू करतोय आणि पहिलं पुष्प गुंफण्यासाठी संगणक तज्ज्ञ अच्युत गोडबोले यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. गुरुवार दिनांक 9 जानेवारी संध्याकाळी 6 वाजता वसंतराव आचरेकर प्रतिष्ठानमध्ये त्यांचा कार्यक्रम आहे. साधारणपणे 1-1.5 तास ते बोलतील आणि त्यानंतर उपस्थित सर्व किंवा येणाऱ्या प्रत्येक प्रश्नाला ते समाधानकारक उत्तर देतील. हा निव्वळ व्यापाऱ्यांसाठीच कार्यक्रम नसून सर्व वर्गवारीतल्या, म्हणजे अगदी प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांपासून कॉलेजच्या विद्यार्थ्यांपर्यंत आणि वेगवेगळ्या व्यावसायिकांसाठी, सगळ्यांसाठी मार्गदर्शक असा हा सर्वसमावेशक कार्यक्रम आहे. आणि त्यामुळे या कार्यक्रमाला ज्यांना ज्यांना आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता याबद्दल उत्सुकता आहे, माहिती पाहिजे, त्यांनी अवश्य या कार्यक्रमासाठी हजर राहावं आणि आपल्या वेळेचा सदुपयोग करून घ्यावा अशी कणकवली व्यापारी संघातर्फे मी सर्वांना विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.